आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चितीच्या संदर्भातला आहे. वित्त विभागाचा दिनांक 12 जून 2024चा हा शासन निर्णय नेमक्या कशाच्या संदर्भात दिशानिर्देश करतो ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या शिफारशीनुसार शासनाच्या मान्यतेने वेतनस्तर सुधारित केलेल्या संवर्गाची मूळ पदावरील वेतन श्रेणी संरक्षित करणे अथवा सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती करण्याच्या संदर्भातला हा वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण 12 जून 2024चा वित्त विभागाचा हे शुद्धीपत्रक जाणून घेऊया. वाचा येथील क्रमांक 2 अर्थात दिनांक 22 फेब्रुवारी 2024चं शासनाचं परिपत्रक. दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजीच्या परिपत्रकातील क्रमांक 2च्या पृष्ठावर तिसऱ्या ओळीत 1/1/2016 रोजी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर या वाक्याच्या ऐवजी आता वाक्य कसं वाचायचं ते लक्षात घ्यायचं आहे. 1/1/2016 रोजी व तदनंतर पदोन्नती अथवा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर असे वाक्य वाचण्यात यावे. क्रमांक 2च्या पृष्ठावर 5व्या ओळीत दिनांक 1/1/2016 रोजी च्या पुढे किंवा तदनंतर या शब्दांचा समावेश करण्यात यावा. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.